नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रामधील हवामानाचं वातावरण आणि कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. चला जाणून घेऊ. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण हवामानाच्या बातम्या आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राचं एकमेव चांगलं चॅनल म्हणजे हे चॅनल आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा पाऊस राहणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिवसा जास्त ऊन पडण्याची शक्यता आहे. रात्री थोडं वादळी वारा होणार आहे आणि त्यामध्ये भुरभुर पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीडकडे काही जिल्हे झोडपण्याची शक्यता आहे. बीडकडे काही तालुके झोडपण्याची शक्यता आहे आणि पुण्याकडे पाहायला गेलं तर पुण्याकडे भुरभुर प्रकारचा पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि जवळपास सर्व महाराष्ट्रामध्येच वादळी वारा आणि थोडासा गारठ्याचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पाहायला गेलं जालन्याकडे तर जालन्याकडे देखील दिवसा थोडंसं गारच वातावरण राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये असं होणार आहे, पूर्ण महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये थोडंसं गरमट होणार आहे आणि काही ठिकाणी गारठा राहणार आहे. ज्या ठिकाणी गारठा राहणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहण्याची शक्यता राहणार आहे. ज्या ठिकाणी गरम राहणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, चांगला वाटला असेल व्हिडिओ तर चॅनलला Subscribe करून टाका. धन्यवाद.